रोड में रोड है, रोड में रोड है.
आए हो मेरी जिंदगी में तुम बहार. म्हणून आम्ही पण आलो एका रिसॉर्टला, जे आपल्या इथं आंब्यामध्ये आहे, म्हणजे आंबा घाट आहे तिथं आहे.
ते नव्वद टक्के खोटंच असते. बायकोला तर खरं सांगते का नाही कोणास ठाऊक.
इकडं मटण आहे. जय महाराष्ट्र पब्लिक, तर परत स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. भावानो, आता उन्हाळा चालू आहे. उन्हाळा चालू झाल्या म्हणल्यावर सगळीजण आता कुठंतरी पिकनिकला, ट्रिपला जातात, परत रिसॉर्टला. म्हणून आम्ही पण आलो एका रिसॉर्टला, जे आपल्या इथं आंब आंब्यामध्ये आहे, म्हणजे आंबा घाट आहे तिथं आहे. आणि त्या रिसॉर्टचं नाव आहे चैतन्य रिसॉर्ट. जबरदस्त आहे पूर्ण. तुम्हाला रिसॉर्ट फिरून दाखवतो, काय काय मज्जा होणार आहे दाखवतो, जेवणाला काय काय आहे, दुपारी संध्याकाळी चोवीस तासाच्या पॅकेजमध्ये काय काय होणार आहे. आणि जे कोणी चॅनलवर नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. इकडे बघायला तुम्ही स्विमिंग टँक त्यांना आहे, दोन स्विमिंग टँक आहेत, तिकडे एक, इकडे एक. आता तुम्हाला स्टार्टिंगपासून दाखवतो कुठं कुठं काय काय आहे. चला, आता ही पार्किंग एरिया आहे. हे इथनं एंट्री गेट आहे. हे बॅग घे. इंटेरियर तर असला खतरनाक जबरदस्त आहे इंटेरियर, एक नंबर आहे हे बघा. आणि रूम तर एक नंबर आहे, पूर्ण ए सी, फुल ए सी. आणि ही किती रुपयाला आहे ते पण तुम्हाला सांगतो, पण पहिला आपण रिसॉर्ट बघूया. चला, इचलकरंजीमधनं एक्क्याऐंशी किलोमीटर आहे, एवढ्या अंतरावर आहे. भावना, स्विमिंग टँक कसं आहे. आणि इथं आता किचन म्हणजे जेवणाची सोय पण इथं आहे. इकडं सगळं आहे, व्हेज नॉनव्हेज.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
हम्म भाऊ तुला चला मामा. ह्या हे रिसॉर्टचे मालक आहेत. <laughs> नमस्कार मालक. तर ह्याने आपली एंट्री केली, त्यांना फोन लावलेला आम्ही, पहिला बुकिंग केलं होतं. इकडे रूम आहेत, टेंट बी आहे, परत असे बांधलेल्या खोल्या पण आहेत भेटांच्या, टेंट पण आहे, पण सगळ्यात एसी आहे. आणि इकडे कारंजाचं काय तर स्पॉट आहे, पण दाखवतो तुम्हाला. पण आता आपण रूममध्ये जाऊया, कपडे बदलूया आणि स्विमिंग टँकमध्ये जाऊन दंगा करूया. हे आमचं रूम आहे, असं आहे. तर भावानो, आता आपल्याला ह्याच्या किल्ली मिळाल्या रूमची, पण आता एंट्री करूया. चला, कसं आहे?
व्हिडिओ मध्ये टाक किती फॅन लावा की रे.
फुल एसी,
अरे
ए फुल एसी आहे इकडं. टीव्ही पण आहे, सुट्टी नॉट, गादी पाहिजे तेवढी, मुलायम मुलायम.
हे अशी काय गाडी
उठ बघ.
अरे
कसलं
अमेरिकन गाडी रे.
काम आहे की. अरे बटन मार की तिथलं.
बटन मारतो वर चढून.
गेल्या असली गाडी आणायला लागत्या. खतरनाक बेड आहे बाबा. कुठला बेड आहे त्याला? Bed American bed, spring bed.
Spring bed.
तर आता भावानो आपण जेवायला चालले. तर जेवणाला बघूया काय काय आहे. आता हे तिघं नॉनव्हेज आहेत, आपण एक व्हेज आहे. चला बघूया.
मग सगळे येणार असेल तर कॅन्सल बघा जेवण.
<laughs> सगळ्या सबस्क्रायबरना जेवण आहे. चला तर भावानो प्लॅन, जेवणाचा प्लॅन कॅन्सल झाला आहे.
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का।
थोड्या वेळानं जेवायचं आहे. पहिला स्विमिंग टँकमध्ये उतरून स्विमिंग टँकची मजा घ्यायची आहे. चला. अरे यो, विषय हार्ड आहे बघ.
ते इंडियन आर्मीचं यायचं सिलेक्शन.
इंडियन आर्मीचं सिलेक्शन इथं होतंय भावानो. तुम्हाला नंतर दाखवतो कसं इंडियन आर्मी.
उड्या मारा उड्या मारतात सगळे.
जम्पिंग जपिंग बी आहे बघ. यू जे बारक्या पोरांना ते बी आमासनी पण, कारण का बारकी पोरं आम्ही पण आहे. इकडे आता स्विमिंग टँकमध्ये आपण आलोय. वातावरण कसं आहे यो. तर विषय काय झाला, तिकडे मग अशी गेलतो त्या माया तिथं माईक नव्हता, कराओके होता पण माईक नव्हता. आणि इकडे कराओके त्याला दोन माईक आहेत. मग म्हणलं मागून जाया, मग तिने म्हणल्यात घेऊन येतो. आणि तिकडे कसं जरा सावली आहे त्यामुळे भारी वाटाले. इकडे लयच ऊन पडाले. संध्याकाळी तिकडं त्या स्विमिंग टँकमध्ये दंगा करायचा. आता ह्या स्विमिंग टँक पण भावानो फॅमिलीसाठी, परत कपल, परत मित्र, एक सात आठ जण या, पंधरा जण या, भरपूर जागा आहे. आणि रूम पण एक नंबर आहेत क्वालिटीमध्ये. ह्याची पर पर्सन किंमत आहे सोळाशे रुपये. त्यात सगळं नॉनव्हेज व्हेज जेवण, दुपारी संध्याकाळी, परत सकाळचा ब्रेकफास्ट ते सगळ्यात इन्क्लूड आहे. तर आता इथं बघू आपण, एक नंबर स्विमिंग टँक आहे. चलो तर भावानो आता आम्ही स्विमिंग टँकमधनं बाहेर पडलोय. तर झाले जेवायला जायचं आहे. तर जेवण काय काय बघूया चला. इथं झोपाळा तेन कसं आहे बघा, विषय टॉपचा विषय निवांत. इथं नंतर जरा जेवण बिवून बसायचं. आणि आता जेवण काय काय बघूया चला, व्हेज नॉनव्हेजमध्ये काय काय. तर भावानं आता जेवण आले आपलं.
रस्सा टाकतोय.
मी घेतले व्हेज, हे तिघांनी घेतल्यात नॉनव्हेज. ताट दाखवा.
I am chicken,
हेच की चिकन, मग नॉनव्हेज कशाला म्हणतात?
I am chicken.
chicken, पांढरा रस्सा, तांबडा रस्सा, चपाती. तू चालते घेतलं. आणि इकडे चिकन बुकना आबी बाई. आणि आपलं बघा कसं आहे.
लई दिल्यात की तुला. हो, श्रीखंड दिल्यात की.
कुठले कुठले वांग्याची भाजी, वाटाणा बिटाणा, श्रीखंड, दही बी.
हो.
व्हेजला जास्त मेनू आहेत, नॉनव्हेजला चारच मेनू आहेत. बघूया जेवणची टेस्ट चांगलं आहे. ते चांगलं आहे काय?
रस्सा चांगला घेऊन तू.
नाही चांगला आहे काय?
चांगला.
चांगला आहे, एक नंबर जेवण आहे.
बदका बदका नाच रे तुझी पिल्ली सात रे, सातातलं एक मेल. ए सातातली चार जाईल, तीन कुठं आहेत अजून? तर भावानो संध्याकाळ आता सहा वाजलेत आणि बरोबर आम्ही दुपारी अडीच वाजता जेवलोय. जेवून मस्त जाऊन रूममध्ये झोपलेलो. डबल स्प्रिंगची अशी मोठी मोठी गादी आहे, निवांत झोप लागलेली सगळ्यांनी. आणि अजून एकटा मेंबर उठलाच नाही, कौशिकदा उठलाच नाही अजून, तिथंच झोपलाय. येते का नाही काय माहित आता. आणि आता बरोबर साडेपाचला आम्ही सनसेटसाठी आलतो खाली, पण सनसेट झालाय खाली तिकडे. तर आम्ही स्विमिंग टँकमध्ये आहे मस्तपैकी, पण जरा लाईट गेली त्यामुळे प्रॉब्लेम आलाय, डॉल्बी लावायला नाही. एक तासाभरात लाईट येईल, दंगा धुडकूस
ए ना, पाण्यात झालं की फोन.
नाही बाबा.
का रे बाबा?
तर भावानो बघा इथं कसं झोपाळ बिपाळ लावल्यात मस्तपैकी झाडाला, जबरदस्त फिलिंग यायला निवांत. असं घरापाशी काहीतरी करायला पाहिजे, पण झाडच नाही आहेत घरापाशी, त्यामुळं काही विषय नाही. भारी सगळीकडे असं कमीत कमी सात आठ असं झोपाळ आहेत. परत आणि काय काय भरपूर आहे इथं, दाखवतो मला काय काय दाखवायला ते दाखवतो. पण भारी आहे खरोखर भावानो, रिसॉर्ट एक नंबर आहे. तुम्हाला कधी पण यायचं असलं का नाही तर नक्की या इथं रिसॉर्टला. पाहिजे तर मी डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचं नाव, पत्ता, मोबाईल नंबर, लोकेशन सगळं देतो. तर भावानो चला आता आपण आता ऍक्टिव्हिटी करूया.
हं? दर की मागे. असं करायला तुला आर्मीत घेणार कोण? असं कुठं असते? तुला आर्मीत घेत नाही. हं, तुला आर्मी तुला आर्मीत घेत नाहीत.
इतना आसान आहे पण भावानो हे बारक्या पोरांसाठी आहे, आपल्यासाठी नाही. दौडा दौडा की मारेंगे हम.
ए दौडा दौडा कुठं काय पैसे दिले जा. हा एक सोळाशे रुपये दिले, सोळाशे दोन हजार करून. थांब, आपण व्हिडिओ.
आम्हाला आमच्या कपड्याचा उरसा आहे की त्यामुळे खायला नाही, त्यामुळे इथे या. अरे कमॉन, बहुत सारे ॲक्टिव्हिटी. इधर अजून लय काय काय कुठं आहे काय माहित नाही. आए हो मेरी जिंदगी में तुम बहार बनके.
आए हो मेरे जिंदगी में तुम बहार बनके, आए हो मेरे जिंदगी में तुम बहार बनके, मेरे दिल में यूं ही रहना है, मेरे दिल में यूं ही रहना, तुम प्यार प्यार बनके, आए हो मेरे जिंदगी में तुम बहार बनके. म्हणजे पूर्ण रिसॉर्टला लाइटिंग वेटिंग खतरनाक दिसायला. रात्रीचं रात्रीचा व्ह्यू एकदम जबरदस्त दिसायला. हे बघा कसं आहे टॉपचा विषय, लाइटिंग वेटिंग विषय हार्ड केले. थोड्या वेळाने जेवायचं आणि मस्तपैकी इथं बसून काढायचं जरासं. इथं गार्डन आहे मोठंच्या मोठं, एक नंबर गेले, एक नंबर. तर चला बघूया आणि आता रात्री जेवणाला काय काय बघूया. तर भावानो नाईटचं जेवण व्हेज आहे. तेव्हा पनीर पाहिजे होतं पर्यंत आपल्याला. काजू आले, काजू अभि का अभि आता व्हेज खायला आहे.
मला मी पहिल्यापासून बोलतोय मध्ये
माझा बी व्हेज आहे. इकडं
शंभर बोलते त्यातलं दहाच खरं करते, त्यातलं नव्वद टक्के खोटंच असते. बायको तर काय नाही करत.
इकडं मटण आहे, धुळा आहे. चला जिया व्हेज नॉन व्हेज. सकाळी चिकन, संध्याकाळी मटन. गुड मॉर्निंग भावांनो, सकाळी साडेआठ वाजल्यात. मी झोपलेलो. हे तिघं कुठे गेल्यात काय माहीत, जाऊन बघूया. काय बोटिंग करले म्हणलीत, चला बघूया. सोडून सोडून गेलेत आणि डायरेक्ट बोटिंग करल्यात, मला सोडून गेल्यात. आता स्पेशल बोट घेऊन जाणार आहे माझी. हे बघा स्पेशल बोट घेऊन गेल्यात. आता आता स्वतः एक स्पेशल बोट घेऊन जातोय. स्वतःची बोट विकत घेतले डायरेक्ट, स्वतः एकटा जीव सदाशिव. तर आता विषय मला तर वळवा लागायला, ड्रायव्हर पण नाही. ए ड्रायव्हर कोणतरी द्या की, ड्रायव्हर कोणतरी द्या की चालवायला. अब्बे ठीक करके देता. समुद्रमधल्या लुटाऱ्यांचा हल्ला झालाय माझ्या बोटीवर. चाले सोनं चोरून द्या ना. हा विषय आला आहे. यो बघा, यो चोर आहे, चोर चोर चोर. माझी बोट सोड रा, माझी बोट सोड रा. चोर चोर, बोट सोड माझे. अरे पाचवा गेर, खडा खडा.
थांब जरा, पुढे मारतो, पुढे मार.
तर माझ्या बोटवर आता कब्जा झालाय. समुद्र लुटेरे माझ्या बोटमध्ये चढलाय. मला आता घेऊन कुठं जातोय मी? मी गाडी वळवतो, तू चाल.
मी वळवतो. अरे चालवायला दोन येते की वळवायला हे काय.
पन्हाळा जायला आता. तर भावांनो, आता अकरा वाजल्यात. तर आता आम्ही रिसॉर्टमधून आउट केले आणि आता आम्ही चाललोय दुसरीकडे.
एक धोपेश्वरला जायला.
तर भावांनो, रिसॉर्ट कसा वाटला तुम्ही कमेंट करून सांगा आणि जे कोणी चॅनलवर नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. आता इथनं जाणार आम्ही घरी. पण भावांनो, पिकनिकसाठी रिसॉर्ट एक नंबर आहे, पूर्ण एन्जॉय होते, पैसे फिटतात सगळं. पण पर हेड आहे सोळाशे रुपये. तर तुम्ही पण येऊन भेटा.
पंचरा भाऊ तुम्ही. होय, ट्युबलेस पण जायला वाटत.
तर चला, आम्ही चाललोय आता. जय महाराष्ट्र.